टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां बोला.
जय भीम सर.
हॅलो.
जय भीम म्हटलं.
जय भीम.
टायगर ग्रुपमधून बोलताय ना?
हो बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
तर मी बारामतीमधून बोलते, सरिता जगताप.
काय?
बारामतीमधून बोलते, सरिता जगताप.
सरिका जगताप, बरं हां बोला ताई, काय विषय?
मला असं समजलं होतं की म्हणजे तुम्ही टायगर ग्रुपमध्ये म्हणजे एक पुण्याचे आहेत वंजारी सर, त्यांनी मला पाठवलं होतं तुमचं कॉन्टॅक्ट की मी जरा थोडंसं म्हणजे बिझनेस करते.
बर बर.
माझं प्लांट आहे बारामतीमध्ये पी पी बॅग मॅन्युफॅक्चरिंगचा.
ओके.
तर तर तो मी इतक्या म्हणजे ह्याने केलाय की कशाचाही सपोर्ट नसताना तेवढं मी उभा केलंय. पण आज मला म्हणजे खरं तर ऑर्डर घेताना, मोठमोठ्या कंपन्यांच्या ऑर्डर घेताना म्हणजे असं थोडक्यात असं जाणवतंय की आपल्या कास्टमुळं पण थोडंसं हे होतंय. आणि मला असं वाटतंय की जर छोट मोठ्या छोट्या छोट्या जर ऑर्डर घ्यायच्या म्हटलं दुकानात वगैरे तर तिथं काही एवढं म्हणजे हे केलं जात नाही, पण मोठ्या कंपन्यांच्या जर ऑर्डर घ्यायच्या म्हटलं तर तिथं प्रॉब्लेमच येतोय, असं जाणवतंय.
विषय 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 सांगा ना विषय.
तर आणि मोठ्या मला असं झालंय की मी थोडीशी लॉसमध्ये आहे, की मला माझं काम बंद असल्यामुळं.
बर.
आणि सध्या मला म्हणजे रॉ मटेरियलचं पण खूप म्हणजे सगळं माझं बँकिंग पण थोडंसं ढासळल्यासारखं झालंय की काम बंद आहे, मला ऑर्डर पहिल्या पहिल्यांदा मिळाल्या नाही आणि आत्ता मला ऑर्डर मिळत आहेत पण माझ्याकडे रॉ मटेरियलसाठी मी प्रॉब्लेममध्ये आहे. तर मला असं वाटतं की तुमच्याकडून जर मला काही हेल्प झाली, तुमच्या संस्थेकडून वगैरे काय असेल तर.
बर. आपली एक संस्था सामाजिक आणि सोशल वर्क संस्था आहे, सामाजिक संघटना आहे, मित्र संघटना आहे.
हां हां
ह्या संघटनेच्या माध्यमातून कुठलं बिल सांगा, हॉस्पिटलचं बिल सांगा, तुमचं फॅमिली विषय सांगा, पोलीस स्टेशनचा विषय सांगा, कोणी पैसे देत नसेल तुमचे ते सांगा, ते विषय मिटवण्यात येईल.
हां हां.
पण फायनान्शियल मदत करत करत नाही ग्रुप ग्रुप आपला.
बरं, फायनान्शियल मदत समजा मला ते पण नको आहे फायनान्शियल मदत, पण समजा एखाद्या पार्टीकडून मला समजा हे करायचं म्हणजे रॉ मटेरियल वगैरे घ्यायचं आहे तर पण तिथून मला म्हणजे म्हणजे मला तर फायनान्सची तशी गरजच आहे.
हं. बर.
म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर माझं बारावीच झालंय सर.
रॉ म्हणजे तुमचं शिक्षण काय झालं ते? बारावी झाले, बर.
पण मग रॉ मटेरियलवाल्यांशी जर तुम्ही म्हणजे असं थोडंसं हे झालं सांगितलं त्यांना, मला मटेरियलच जरी मिळालं तरी पण मग मी माझं पुढं चालू करू शकते. प्रॉब्लेम असा झाला की मला मटेरियलचा पण प्रॉब्लेम आहे, माझा मेंटेनन्स पण इतका आहे की महिना साठ सत्तर हजार रुपये मला माझं काम चालू असू द्या किंवा बंद असू द्या ते मला द्यावंच लागतंय. आणि मग मी ते ॲडजस्ट करून करून किती दिवस करणार आहे, काम बंद आणि मेंटेनन्स जास्त.
बर बर.
मग ते माझा मेंटेनन्स पण कव्हर होईना आणि मी खूप प्रॉब्लेममध्ये अडकले. मी तुम्हाला पाठीमागे महिन्यात पाठीमागच्या एक दीड महिन्यापूर्वी पण मी कॉल केला होता, पण तुम्ही रिसीव्ह केलेला नव्हता किंवा व्हॉट्सअपला पण एक मेसेज टाकला होता पण तुम्ही तो पाहिला नव्हता.
हं, हं.
आज परत एकदा
रॉ लॉंग फॉर्म म्हणजे पूर्ण त्याचं पूर्ण माहिती रॉचं म्हणजे?
हॅलो, माझ्या बिझनेसची का?
नाही, रॉ रॉ म्हणजे रॉ म्हणजे
कच्चं मटेरियल, कच्चा माल.
कच्चं मटेरियल का?
हां, कच्चा माल म्हणजे जे आता आता सर ते नागपूरमध्ये पण तयार होतं, गुजरातमध्ये तयार होतं, पुण्यामध्ये पण मिळतं.
कच्चं मटेरियल कुठं कुठं उचलता?
पण ते कसं आहे, माझं मार्केटच तयार नाही ना झालं आणि मार्केट तयार व्हायच्या अगोदरच माझा बिझनेस म्हणजे कमी ह्याने कमी गतीने चाललाय. झालाय विषय असा की बँकेने मला सगळं मदत केली, पण
रॉ. हं, हं.
बँकेने मदत करून माझ्या मशिनरींचा सेटअप उशिरा बसल्यामुळं जो बँकेने सी सी दिला होता तो सी सी सगळा माझा हप्त्यांच्या ह्याच्यात खर्च झालाय.
हं, हं. हं, हं.
हप्तेच मला महिन्याला पन्नास साठ हजार रुपये हप्तेच आहेत.
हं.
आणि मग मला आत्ता पण मग ते काम चालू असेल तर मी पुढचे पण हप्ते कव्हर करणार आहे.
हं.
आणि मग मला काही पर्यायच म्हणजे हे होय नाही की काय ह्यातून मला काही मार्ग निघेल का?
हं, हं.
तर काय मी तुम्हाला मग कॉल ह्यासाठीच केला की काय करता येईल का?
याच्यामध्ये नेमकं तुम्हाला मदत काय पाहिजे?
मदत म्हणजे एवढंच सर की माझा बिझनेस मला चालू करायचा आहे, मग त्यात फायनान्शियल मदत जरी कोणत्या तरी
तुमचं हो हो बरोबर बरोबर. तुमचं बिझनेस तुम्हाला चालू करायचं आहे, बरोबर आहे.
हां,
पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मदत काय पाहिजे?
एक तर कच्चा मालासाठी तुम्ही पुढं ज्या पार्ट्या कच्चा माल देतात त्यांना त्यांना कन्व्हिन्स करून माझी खात्री करून की कच्चा माल तुम्ही द्यायला मदत करा किंवा साईड त्यांना द्यायला सांगा. म्हणजे हेच की फक्त साईड दिली पाहिजे त्यांनी दहा ते पंधरा दिवसाची मला, तसं केलं पाहिजे.
बर.
नाहीतर मग एखाद्या संस्थेकडून थोडीफार पैशाची मदत जर झाली तर ते पण बरं होईल.
कच्चं मॅडम, कच्चं माल कुठलं कुठलं उचलता तुम्ही?
कच्चा माल गुजरातवरून, नागपूरवरून, पुण्यामधून
हं. कुठलं कुठलं प्रोडक्ट, कुठलं माल उचलता म्हणतोय मी.
आणि कुठलं काय
हां, माल कुठला उचलता कच्चा?
कच्चा माल म्हणजे ते रोल असतात सर. आपण जे शुगर फॅक्टरीला ज्या गोण्या तयार गोण्या असतात ना शुगरच्या, तर ते आपल्याकडे तयार होतं.
हां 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 हां.
बॅग होती ती शुगरची, कॅटल फीडची, पशुखाद्य, गोळी भुसा किंवा ज्या कांद्या बटाट्यासाठी ज्या का जाळीच्या बॅग लागतात ना त्या बॅग तयार होतात.
हं, हं. हं, हं.
डिकटच्या बॅग तयार होतात. शॉपिंग बॅगमध्ये, शॉपिंग बॅगसाठी डिकटमध्ये चालतंय त्या बॅग चाल तयार होतात. म्हणजे सगळ्या त्या त्याला पीपी फॅब्रिक म्हणतात.
किती?
पीपीमध्ये त्या त्या फॅब्रिकला पीपी फॅब्रिक म्हणतात.
बर बर. हं.
तर त्याचं रोल असतात, पण त्या रोल ते एक एक दोन दोन रोल आणायचं म्हटलं तरी पण पन्नास साठ हजार रुपये लागतात.
हं, हं.
मग आठवड्याला तसं मग चार ते पाच लाखाचं रॉ मटेरियल लागते.
हं, हं.
पण मग माझं असं झालंय की तेवढं माझ्याकडे म्हणजे बँकिंग ते हप्ते माझे थोडेफार बाउन्स होते ना मध्यंतरी, म्हणजे आता मी ते कव्हर करते, पण असं होतं की ते कव्हर करायला जरी गेलं तरी पण मग भांडवलासाठी पैसे राहत नाही आणि माझं काही रोटेशनच बसेना.
मला कोणीतरी असं सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे हेल्प करत चाल बघा त्यांना एकदा कॉल करून.
हो, हेल्प करतो, त्याबद्दल काही हेल्प करतो कुठल्याही पण गोष्टीमध्ये.
पण
फक्त फायनान्शियल सोडून कुठल्याही गोष्टीमध्ये मदत करू शकतो. तुमची पूर्ण माहिती पूर्ण मला जाणून घेऊ द्या आणखी ना, मग पुढचं तुम्हाला सांगेन मी कसं मदत करेन.
हं.
आता तुम्ही जे माल जे तुम्ही टाकताय समोरच्या व्यक्तींना उधार टाकताय का तुम्ही पैसे घेऊन टाकताय?
नाही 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 त्यांच्याकडून आपल्याला कॅश पेमेंट मिळतंय, म्हणजे लगेचच रोख.
बर
ज्या पार्टीला आपण मटेरियल देतोय त्यांच्या बिलात कुठली अडचण येत नाही.
बर बर.
ते अं, थोडक्यात कॅश ऑन डिलिव्हरी, आपण त्यांना मटेरियल द्यायचं, पेमेंट घ्यायचं, एवढंच असे.
अच्छा.
म्हणजे अं, मग मोठ्या पार्ट्या जर पकडल्या, समजा कंपन्या पकडल्या, तर कंपन्यांची बिलं उशिरा निघतात, सात आठ दिवसांनी निघतात, कारण त्यांची बिलं पण अशी लाखातच असतात, दोन लाख, तीन लाख, चार लाख असं.
हं, हं. हं, हं. हं.
पण अं, असं समजा मी आता डीकट डीकट समजा तुम्ही एक उदाहरण पकडा की मी कपड्याच्या दुकानांकडे व- वळण घेतले, तर मी सगळं मटेरियल कपड्याच्या दुकानांचंच भरणार आहे की त्यांना त्या बॅग लागतात.
हं, हं.
तर मग त्या बॅग तयार करून दिल्या कपड्याच्या दुकानात, त्यांचं बिल जास्त निघतं की त्यांना दोन हजार बॅग दिली, तीन हजार बॅग दिली की त्यांचे पंधरा वीस हजार रुपये बिल होतं, ते त्यांच्यासाठी द्यायला जास्त नसतंय. किंवा अं, थोडक्यात पकडलं तर wine wine shop wine shop हे कधीही बंद न पडणार आहे, डेली चालणार आहे, त्यांना पण प्लेन बॅग भरपूर चालतात. आपल्या बारामतीमध्ये जरी द्यायचं म्हटलं तरी बारामतीमध्ये आठवड्याला दहा ते पंधरा हजार बॅग जातील. पण त्यांचं मला <coughs> कॉल येऊन मटेरियलसाठी मटेरियल द्या म्हटलं तरी पण माझ्याकडे ते द्यायला तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. मला मालाला पैसे भरपूर लागतात पण मी देऊ शकत, ऑर्डर आहेत मला पण मला ते देता येणार.
हं.
आणि असं होतं की एखाद्या संस्थेकडून काढायचं, पतसंस्थेकडून काढायचं, तर आपण कुठली म्हणजे अं, म्हणजे असं त्यांच्याकडे पत निर्माण करावी लागते, थोडक्यात पावती त्यांच्याकडे आपली असावी लागते अगोदरच, पण ते पण मी केलेलं नाहीये. आणि त्यामुळं मग माझं अ, बरं बँके बँकेकडून करायचं म्हटलं तर बँकेत अगोदरच ते लोन दाखवतंय, त्यामुळे मला दुसरीकडून पण माझी कुठूनच फाईल व्हायना.
हं, हं.
मग मी एवढ्या कष्टाने एवढं मोठं म्हणजे बिझनेस उभा करून मग मी जर अशीच थांबली तर काय म्हणजे माझंच मला काय सुचेना की मी ह्यातून बाहेर पडू कशी.
हं, हं. हं, हं.
मला म्हणजे ऑर्डरचं पण काय आता टेन्शन नाही, फक्त मला आहे की मी फायनान्शियल अडचणीतच खूप अडक.
ठीक आहे. आता तुम्ही कुठला जे कॉन्टॅक्ट काढताय ना तुम्ही पुढच्या पार्टीवाल्यांचं, त्या पार्टीवाल्यांचा नंबर काढा तुम्ही आणि वाटल्यास तुम्ही कॉन्फरन्स घ्या त्यांना.
हं, हं.
वाटल्यास मी माझ्या सम आपल्याकडून बोलेन त्यांना, तुमचं शिफारस करेन. चालेल?
बरं, चालेल चालेल.
असं चालेल तुम्हाला?
हो चालेल चालेल, काय अडचण नाही.
हं. मी माझ्याकडून जे होईल ते मदत ते निस्वार्थपणे मदत करेन मॅडम. पण निस्वार्थपणे मदत केल्यानंतर त्यांचे पैसे पण परत देण्याचा प्रयत्न तुम्ही करा.
तर तर त्या गोष्टीचा कधीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे माझ्यावरती एक विश्वास ठेवा, मी तुमच्यासारखीच आहे, म्हणजे कट्टर जय भीम म्हटलं तरी पण चालेल मला.
हं. मी जातपात नाही बघणार माणूस मॅडम, फक्त मी रक्त बघतो माणूस.
आणि म्हणजे तशी नाही, ऐका तुम्ही जातपातीचं नाही, जातीपातीचं पण नाही, पण मी एक त्या विचाराचे आहे की कुणाचं नुकसान आपल्यामुळे होणार नाही.
हां. हं, हं.
मला फक्त तेवढंच म्हणायचंय.
ओके. चालेल ना, चालेल.
बाकी मी पण कुठल्या ऐका.
काय करा तुम्ही, माझा माझा तुम्हाला पर्सनल नंबर देतो, तुम्ही उद्या फोन करा निवांत.
चालेल.
हॅलो हॅलो एक पर्सनल नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कधी फोन करणार आहे त्यांना फोन करा आणि त्या नंबरवरती मला उद्या बाराच्या नंतर फोन करा, तुम्हाला मदत करेन मी.
चालेल चालेल. चालेल चालेल. आणि मला एक आणखी गोष्ट तुम्हाला बोलावीशी वाटली की ज्या ठिकाणी मी एका संस्थेत गेले, म्हणजे तुम्हाला एक सांगते, तुम्ही हे जातीचा विषय काढल्यामुळं, तिथं मला माझ्या सासरचं आडनाव विचारलं तर त्यांना माहिती होतं. आता मी नाव
नाही नाही, ऐकून घ्या. हे जे आपण जे उद्योग करतो ना, आपण जे कुठल्याही फील्डमध्ये काम करा, त्यामध्ये हरामखोर लोकांना हे जातपात बघूनच हे करतात काम.
हं.
मला माहिती आहे, मला तुमची मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचं आहे, पूर्ण मी समजून घेऊ शकतो, मला सांगायची गरज नाही.
केलं माझ्यासाठी तर केलं तसं सर. हं. मग माझं बाहेरचं पण आडनाव विचारलं आणि मला पुढून माझं काम नाकारलं गेलं.
मिस्टर काय करतात तुमचे?
मिस्टर बाहेर असतात सर, मुंबईला असतात मिस्टर.
ते काय करतात?
ते जॉब करतात तिथं मुंबईमध्ये.
ठीक आहे, काय हरकत नाही. ओके, चालेल ताई, मला फोन करा तुम्ही, हं? करतो मदत मी, ठीक आहे.
चालेल. हो चालेल चालेल.
ओके.
हो.